उद्या गुरुप्रतिपदा, जाणून घ्या तिचे आख्यायिका आणि महत्त्व. माघ कृष्ण प्रतिपदा याला गुरुप्रतिपदा देखील म्हणतात. यावर्षी ती म्हणजेच गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जात आहे. जसे आपण सर्व जाणतो, नरसिंह सरस्वती हा दत्तात्रेयांचा दुसरा अवतार आणि श्रीवल्लभांचा उत्तराधिकारी मानला जातो. त्यांनी माघ कृष्ण प्रतिपदेला त्यांचे अवतार कार्य पूर्ण केले, म्हणूनच या तिथीला गुरु गुरुप्रतिपदा असे म्हणतात. गुरुप्रतिपदा हा अतिशय विशेष आणि महत्त्वाचा सण आहे. एवढेच नाही तर सोलापुरातील श्री क्षेत्र गाणगापुरात हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन करून अवतार पूर्ण केला. नृसिंह सरस्वती महाराज एका चातुर्मासासाठी कृष्णातीरा येथील श्री क्षेत्र औदुंबर येथे वास्तव्यास असत. त्यांनी आपल्या विमल पादुकांची स्थापना केली आणि वाडीला गेले. आश्विन कृष्ण द्वादशीला श्री गुरु द्वादशीला मनोहर पादुका बसवून गाणगापूरला निघाले. या तीन पादुकांना विशेष नावे आहेत. विमल पादुका आणि मनोहर पादुका या दगडाच्या बनलेल्या आहेत आणि निर्गुण पादुका कशापासून बनवल्या आहेत हे कोणालाच माहीत नाही. विमल पादुका व्यतिरिक्त इतर दोन पादुकांचे नावे श्री गुरुचरित्रात आढळतात. नृसिंह सरस्वती महाराजांनी औदुंबर येथे चातुर्मास केला. विमल पादुका त्यांच्या एकांताच्या संदर्भात औदुंबरांच्या पादुकांचा उल्लेख करत असावीत, पण श्री गुरुचरित्रात या नावाचा उल्लेख नाही. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणतीही घाण खोटेपणा नाही. महाराष्ट्रातील दत्तपंथाचा उगम नरसिंह सरस्वतींच्या अवतारातून झाला असे मानले जाते. नृसिंह सरस्वती शिव, विष्णू, देवी, गणेश आणि नृसिंह यांच्या उपासनेचा उपदेश केला. त्यांच्यामुळे महाराष्ट्रात दत्तोपासना लोकप्रिय झाली. त्यांच्या वास्तव्यामुळे औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर ही नावे ही गावे दत्त संप्रदायाची तीर्थक्षेत्रे बनली. ज्या काळात महाराष्ट्राचा प्रवास अंधारातून सुरू झाला, त्या काळात नरसिंह सरस्वतींचे जीवनकार्य मार्गाच्या तेजस्वी प्रकाशासारखे उपकारक ठरले. महाराष्ट्राच्या भूमीवर भक्ती आणि उद्धाराचा मार्ग दाखविणारा हा महापुरुष मराठी संस्कृतीच्या इतिहासात युगपुरुष म्हणून कायम राहील. आणि उद्या म्हणजेच तेरा फेब्रुवारीला गुरुप्रतिपदा ही एकदम थाटामाटात जिथे जिथे दत्तांचे मंदिर आहेत, जसं की आमच्या इथे सुद्धा दत्ताचं मंदिर आहे, तर इथे सुद्धा मागच्या गुरुवारपासून गुरुचरित्र पारायण चालू आहे, तर उद्याच तिथे संपन्नसुद्धा होईल. म्हणजे काय, आपण गुरूंची काहीतरी सेवा केली याला महत्त्व आहे. तुम्हाला या दिवसात काहीही नाही जमलं तर तुम्ही उद्या दुपारी चारच्या आत एकावन्नवा आणि बावन्नावा अध्याय वाचायचा आहे. हा गुरुचरित्राचा अध्याय आहे आणि तुमच्या जे काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतील आणि यामुळेच आपल्याकडून एक छान अशी सेवा होईल. तुम्हाला या दिवसात कधी कधी काय होतं, आपण पारायण करायला बसतो आणि मासिक पिरियड येतात, तर अशा वेळेस आपलं पारायण जे आहे अर्धवट राहतं. हरकत नाही, पण आपण आपल्याला जेव्हा वाटेल आपण तेव्हा सुरू करू शकतो. जसं की गुरुवार असेल, पौर्णिमा असेल, या शुभ दिवसांपासून आपण पारायणाला सुरुवात करू शकतो. तर गुरुचरित्राचं पारायण केलं तर आपल्या ज्या काही आपल्या गोष्टी ज्या आहेत ज्या नको असतील किंवा घरात आजार, कटकट, भांडण जे काही असतील त्यातून मुक्तता होते आणि घरात नेहमी छान असं वातावरण तयार होतं. तर तुम्ही नक्कीच आवर्जून उद्यापासून पारायण सुरू करू शकता किंवा तुमचं पारायणाची उद्या सांगतासुद्धा असू शकते, तर तुम्ही हे सगळंसुद्धा करू शकता. तर आहे ना तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि काहीही नाही जमलं, गुरुचरित्राचा एकावन्न बावन्नावा अध्याय वाचायला नाही जमलं तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप नामस्मरण तुमच्या श्वासातून, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्हाला श्वास निघेल तुमचा तर तेव्हा तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप अवश्य करा. बघा, माझं तर सतत नेहमी चालू असतं प्रत्येक श्वासाला. मी जेव्हा सुद्धा तुम्हाला सुद्धा आत्ता बोलते पण मनात मात्र एकच मंत्र असतो, श्री स्वामी समर्थ. ते ठरलेलंच आहे आणि मला त्याची सवय सुद्धा झाली. मी आहे ना काहीही करत असताना म्हणजे अगदी चिडलेली जरी असले तरी पण मनात एकच विचार असतो, श्री स्वामी समर्थ, कारण की मला त्याची सवय लागून गेली. एकदा सवय लागली ना सगळं सुद्धा अशक्य सुद्धा शक्य होऊन जातं. चला तर मग स्वामींनी माझं सुद्धा ऐकलंय आणि तुमचं सुद्धा नक्कीच ऐकतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. बाय.